भेंडी भेंडी फक्त मुरमुरा गाडी तो
कशी दिली मामा?
तीनशे दे रे भाऊ फक्त.
किती? पंधरा किलो आहे.
हा, वीस रुपये किलो.
तीनशे रुपये बॅग, पंधरा किलो वजन भेंडी शहापूरची आहे.
हा, माझ्यागाडी पाहून काढून घे. माझ्या गाडी मोठी राहते तरी काय होत नाही, चांगलीच राहते. आपण खा मी आम्ही खातो स्वतः या या बॅग.
वस्तू ठेवण्यासारखी.
घ्यायचं नाही, भाव काढायचा. दादा, कोणता कोणता टोमॅटो आहे? थोडं इकडून या ना.
शाहू शाहू.
शाहू टोमॅटो, शाहू व्हेरायटी. किती कॅरेट आणले?
पन्नास.
पन्नास कॅरेट आणले दादांनी गावठी टोमॅटो. म्हणजे गावठी म्हणता येईल ना याला?
कुठला आहे भाऊ?
शाहू टोमॅटो. मी सुखदेवनगर, पाथर्डी गाव. काय कॅरेट चालू आहे दादा आज?
चारशे रुपये, चारशे.
चारशे रुपये कॅरेट फक्त. किती, बावीस किलो वजन ना?
कॅरेट साईज बावीस किलो.
कॅरेट सहित समजा वीस किलो मालाचं वजन. बरं आहे.
हा, तीन असले तरी.
काय भाव विकली शेवटी हे कॅरेट? काय भाव विकलं?
कोणतं तीनशे रुपये द्या, कसं काय?
तुम्हाला काय भाव विकायचं? काय भाव दे देताय?
हे साडेचारशे रुपये देणार.
साडेचारशे रुपये कॅरेट. आणि हे दादा बारीकवालं?
बारीकवालं सांगाय साडेतीनशे रुपये, तीनशे पर्यंत देऊ.
हां, तीनशे. माल सुपर आहे ना हो? माल चांगला आहे ना?
हा, माल चांगला आहे. सा साडेतीनशे सांगा.
मी आता
बोलायचं तुम्ही, बोला.
फायनल काय होईल?
हा,
तीन रुपये द्यायचा भाव.
अडीचशे होईल का फायनल?
किती घ्यायचं?
चार गाड्या. हा, थांबा, चार गाड्या काढून ठेवतो,
द्या.
अडीचशे रुपये कॅरेट फायनल भाव.
पाठी मागे सकाळी हजार कुठल्या?
ये बा, इकडे एक पाहून घे इकडे.
काय भाव दिल दादा ब्रोकली?
एक साठ साठ दीडशे रुपये.
दीडशे रुपये. यार, हे फोन का करताय? दीडशे रुपये कॅरेट, दहा नग ब्रोकली. मामा, काय भाव विकताय आज? किती
शंभर रुपये.
फायनल? काय भाव विकलं? काय भाव विकलं?
शंभर रुपये.
किती ना काय ते? पस्तीस.
पस्तीस चाळीस भोजन नाही राहते, पण पस्तीस चाळीस राहते.
बरं बरं ठीक. व्हेरायटी कोणती?
लालिमा.
लालिमा व्हेरायटी.
गुजरात.
आणि हे जाडवालं?
हो, लालिमा ते शंभर रुपये जातो.
हे शंभरच आहे. कोणता घ्या, शंभर रुपये कॅरेट. कुठले तुम्ही दादा? गाव कोणतं आपलं?
चिंचोली.
चिंचोली म्हणजे सिन्नरकडे.
हो हो, सिन्नर तालुका.
धन्यवाद.
अजून काय आणलं?
हा, मेथीची भाजी, मेथीची भाजी जाते दोन रुपये, दोन रुपये.
मेथी. काय किती रुपये? दोन रुपये जुडी.
हा, आता रात्री गेली दोन, आता जाऊ राहिले पाच रुपये,
एवढी मोठी. आता अच्छा अच्छा. आज काय भाव विकली?
पाच रुपये.
पाच रुपये जुडी. चला, मेथी चांगली आहे तुमची. काय भाव मागतायत लोक? काय भाव मागतायत?
तीनशे रुपये.
तीनशे. घेवडा तीनशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी सांगू शकता का घेवड्याची?
वरात चांगली आपले नायकोची.
मायको तीनशे रुपये कॅरेट, दहा किलो माल. वाल पण आपली आहे का
नाही नाही, दुसरा
बाबा? वाल काय भाव गेली?
का भाव रे?
काय माझं नाही हो. हो वाल हो
कोण आहे मालवाला? आपण आहे. का भाव? अडीचशे.
अडीचशे.
पटला तर अडीचशे, नाही तर मग त्याच्यानंतर सांगा. पटला नाही तर
फायनल काय भाव विकली मामा?
बोल बा.
काय भाव विकली? किती ना विकली?
सव्वा दोनशे रुपये.
सव्वा दोनशे रुपये.
तुझ्या गाडीत
लेबल आहे का? थांबा ना एकदा पाहतो त्या माल.
एवढं रोकडं मागितलं मी.
कोणती व्हेरायटी दादा? पंधराशे रुपये. कितपर्यंत भाव आहे आज?
आज पंधराशे पर्यंत.
नमस्कार. तुमचा काय भाव गेला? पंधराशे. सेंचुरी ना?
हा त्या कट्ट्याला ए डोमाड्यावर शिव आपलं एवढं नाही.
वीस रुपये, वीस रुपये कटले.
व्हेरायटी फौजा का? व्हेरायटी कोणती
काय कोणचे काय माहिती वरायची.
माहीत नाही. सातशे रुपये क्विंटल.
हा, वर चांगले.
आणि हे गेलेलं आहे साडेआठशे रुपये क्विंटल. साडेआठशे रुपये क्विंटल.
व्हिडिओ चालू आहे का?
हजार रुपये क्विंटल. दादा व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती याची? व्हेरे काय निकोरडा.
मी करडा मी करडा.
नाव लय कठीण आहे भाऊ.
सेठ बी गाजरचे भाव सांगू शकता का आज?
गाजर काय भाव गेले आज? तेरा रुपये शेवट गेले. सगळ्यात लास्ट तेरा रुपये गेले गाजर. म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा रुपये लास्ट.
आणि बी थांबा ना, फोटो घ्यायचा आहे.
फक्त माल कसं असंच आहे ना, खाली नाही.
सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अद्रकची आवक. एक काय पासष्ट गेलं ना? सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.
तुम्ही काय आणला?
जाड व्हेरायटी सातशे पन्नास. या ना एकदा लेबल पाहायचं, देतो वापस
पुढे काय करायची?
वापस देतो तुम्हाला लगेच. बावीसशे रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती याची? का
सांगतो.
बावीसशे रुपये आजचे बाजारभाव झालेले आहेत. पाचशे रुपयापासून ते अडीच हजार रुपये क्विंटल. अच्छा, अकरा वीस.
हा मग चांगला चांगला.
लाव रे भाऊ लाईट. असंच आहे ना?
असं असं
आणि हे हे याचं आहे का?
अंकुर.
एक मिनिट, माल पाहायचा. चौदाशे पंचावन्न ना?
हां
ठीक आहे, चौदाशे पंचावन्न.
पुरे.
ठीक आहे. दोन रुपये जुडी. आठशे पाच रुपये शेकडा. शे जरा साडेपाचशे रुपये शेकडा. बघू लेबल. नऊशे पंच्याण्णव, नऊशे पंचावन्न. जळगाव बदामी कोथिंबीर.
एक मिनिट, हे लेबल द्या. आठशे रुपये शेकडा.
आता कुठे किती कधी जाई माल भेटणार दोन पुढं.
तेच सांगतो ना, कधी जायचं दोन वकले.
एक रुपया माल.
मेथी फ्रेश आहे बरं का? किंवा आज सकाळपासून पडली असेल आहे ना?
हा.